Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. Solapur बाजार समितीवर आमदार कल्याणशेट्टी, दिलीप माने यांचे वर्चस्व.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 संचालक मंडळांच्या अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत आमदार सचिन कल्याणशेट्टी, दिलीप माने, हसापुरे यांच्या पॅनेलला 13 जागा मिळाल्या असून आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्थापन केलेल्या पॅनलला 3 जागा मिळाल्या आहेत. ग्रामपंचायत मतदारसंघातून आमदार सुभाष देशमुख यांचे चिरंजीव मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी आणि अतुल गायकवाड हे तिन्ही सुभाष देशमुख समर्थक विजयी झाले आहेत.
मनीष भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सोसायटी मतदारसंघातून 11च्या 11 सर्व जागा या कल्याणशेट्टी, दिलीप माने यांच्या पॅनलला मिळाल्या आहेत. व्यापारी मतदारसंघातून वैभव बरबडे आणि मुस्ताक चौधरी हे विजयी झाले आहेत. तर हमाल तोलार मतदारसंघातून गफार चांदा हे विजयी झाले आहेत. त्यामुळे 18 पैकी 12 जागा जिंकून कल्याणशेट्टी, दिलीप माने यांचे पॅनल विजयी झाले आहे. व्यापारी मतदारसंघ आणि हमाल तोलार मतदारसंघातून निवडून आलेले देखील दिलीप माने, कल्याणशेट्टी यांच्या पॅनलबरोबर जाणार असल्यामुळे बाजार समितीचा सभापती आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि दिलीप माने ठरवतील तोच होईल हे नक्की. बहुधा दिलीप माने हेच बाजार समितीचे चेअरमन होणार असून आता फक्त निवडीचा सोपस्कार बाकी आहे. भाजपच्या 3 आमदारांमध्ये 2 गट पडल्यामुळे ही निवडणूक रंगतदार झाली होती. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणातील पाणी पातळी झाली -13%. धरणातून भीमा नदीत पाणी सोडणे केले बंद. कॅनॉलमधून शेतीसाठी पाणी सुरूच. मोहोळमधील श्री नागनाथ महाराज यात्रेला झाला प्रारंभ. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी आमदार नारायण आबा पाटील यांच्या नावावर आज होणार शिक्कामोर्तब. Solapur शहराच्या परिसरात रविवारी रात्री झाला अवकाळी पाऊस. ग्रामीण भागात काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे शेती पिकांचे नुकसान. Solapur शहर पोलीस आयुक्तालयाचे स्पष्टीकरण. शहरात राहणाऱ्या 17 सिंध प्रांतीय नागरिकांना पाकिस्तानला पाठवण्याची आवश्यकता नाही.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांना 5 मे पासून मिळणार उन्हाळी सुट्टी, तर 16 जून रोजी शाळा सुरू होणार. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांची माहिती. Solapur शहर विकास आराखड्यावर आजपासून 30 एप्रिलपर्यंत होणार दुसऱ्या टप्प्यातील हरकतींवर सुनावणी. सोलापुरातील डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने हिच्या जामीन अर्जासाठी आज न्यायालयात अर्ज दाखल केला जाणार. ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांची माहिती. भारत पाक सीमेजवळ असलेल्या शेतकऱ्यांना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या जवानांनी दिले निर्देश, 2 दिवसात पीक काढणी पूर्ण करा. भारताकडे आहेत 172 अण्वस्त्रे, तर पाकिस्तानकडे 170. जगभरातून भारताला वाढतोय पाठिंबा, सीमारेषेवर युद्धजन्य परिस्थिती. पाकचा भारताला इशारा, सिंधूचे पाणी थांबवल्यास युद्धासाठी तयार रहा, अणुबॉम्ब टाकण्याची दिली धमकी. केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची आणि पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेण्याची हीच वेळ. राज्यात सप्टेंबर महिन्यात होणार 10,000 पदांची पोलीस भरती. पोलीस भरतीच्या आशेने तरुणांनी दिला दररोजच्या व्यायामावर भर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातून दरवर्षी वाहून जाणारे 30 TMC पाणी उजनी धरणाद्वारे मराठवाड्याला वळवण्याचा प्रकल्प जागतिक बँकेच्या माध्यमातून केला जाणार.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.
Kia, movement that inspires.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आज रात्रीपर्यंत सर्व पाकिस्तानी नागरिकांना Maharashtra तून पाकिस्तानात पाठवले जाईल. अटारी बॉर्डरवर एकमेकांना भावपूर्ण डोळ्यांनी निरोप देत भारतात राहणारे पाकिस्तानी नागरिक होत आहेत रवाना. मन की बातमध्ये पंतप्रधान मोदी म्हणाले, दहशतवाद विरोधी लढ्यात संपूर्ण जग 140 कोटी भारतीयांच्या बाजूने. हल्ल्यातील पीडितांना निश्चितपणे न्याय मिळेल. पहलगाम तसेच काश्मीरमध्ये हळूहळू पूर्वपदावर येत आहे पर्यटन क्षेत्र. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प म्हणाले, आम्ही अनेक कायदे बदलल्यामुळे 100 दिवसात 170 लाख कोटी रुपयांची कमाई.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195, बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
इयत्ता सातवीच्या एनसीईआरटीच्या सामाजिक शास्त्र पुस्तकातून मुघल आणि दिल्ली सल्तनतबद्दल सर्व संदर्भ हटवले, त्याऐवजी येणार कुंभमेळाव्याचा इतिहास. भारतीय नौदलाने लष्करापाठोपाठ केली रणगर्जना, दीर्घपल्ल्याच्या क्षेपणास्त्रांची यशस्वी चाचणी. पाकिस्तानला मिळतोय चीनकडून पाठिंबा. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दर यांनी चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यांच्याशी केली चर्चा. शरद पवार म्हणाले, दहशतवादी हल्ला हा धर्माला धक्का नसून तो देशाला धक्का. सहा गाड्या एकमेकींवर आदळल्या. मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर अंधेरीजवळ मोठा अपघात.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर Yes News Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.